Good morning. आज आजचा दिवस कव्हर करणार आहे. शूटिंग आहे आणि एका छान ठिकाणीसुद्धा जायचं आहे, तर ते कव्हर करते, तुमच्याबरोबर शेअर करते शूटिंगच्या गमती जमती. आणि जिथे मी जाणार आहे ते तसा कार्यक्रम मी फर्स्ट टाईम अटेंड करणार आहे, त्यामुळे मला पण एक्साइटमेंट आहे की तिथे काय घडतं, किती मजा येते, तर म्हणून ते शेअर करणार आहे तुमच्याबरोबर. तर भेटत राहूया. सकाळचे आठ वाजलेत आत्ता आणि मला सव्वा आठला निघायचं आहे. थोडीशी घाईच होते सकाळी आणि त्याच्यात मुंबईचं ट्रॅफिक, त्यामुळे असं होतं की अरे बापरे, पोचू की नाही, पोचू की नाही. दिवाळीच्या सुट्ट्या, मे महिन्याच्या सुट्ट्या, असं काही असेल ना तर असं वाटतं की सॉर्टेड आहे लाईफ, अजिबात गर्दी नाही आहे आणि आपण अगदीच दहा मिनटाच्या रोडला दहा मिनटातच पोहोचू, नाहीतर दहा मिनटाच्या रोडला अक्षरशः तासभरसुद्धा जातो कधीकधी. सो असं आहे. तर निघते शूटिंगला आणि भेटत राहूया तिकडे. आजचा माझा लुक असा आहे. ह्या पॅन्ट्स मी घेतल्या आहेत दोन, <laughs> योगा पॅन्ट्स म्हणून घेतल्या आहेत, पण आज शूटिंगला घालणार आहे. आणि मला आवडल्यात त्या, कम्फर्टेबल आहेत, कॉटन आहेत. तर असा अवतार आहे आजचा. असं आहे बॅगी पॅन्ट्स. अशा पॅन्ट्समध्ये ना थोडं जाडं दिसायला होतं असं वाटतं मला, पण कम्फर्टेबल असतात. <laughs>
भारी वाटतंय.
कोण हसून हसून बोलतं?
तू.
हे असे मेकअप करतात आमच्याकडे आणि मग लोक सुंदर दिसतात.
अजून सुद्धा
सुंदर सुंदर सुंदर.
I am not Sundar.
You R सुंदर.
मुद्दाम ताई, मुद्दाम
You Sundar.
ओ फालतू.
त्रास देते.
तर आता हा मेकअप सुरू करते. ही आमची मेकअप रूम आहे आणि आता ती
नऊ वाजून दहा मिनिटं झाली आहेत. नऊ
पण मी पंधरा मिनिटात रेडी होते.
आणि
मी वेळेत आले आज.
ऐका हा, आता ताई रेडी होईल तर मी पुन्हा एकदा शॉर्ट दाखवेल. आता नऊ वाजून दहा मिनिटं झाली आहेत. चला बघूया.
तर आणि आमची रूम अशी आहे आता. कुठे गेलं ते?
आपलं शँडेलियर दाखव.
अगं पण ते हे होत का नाही आहे स्विच. आणि आमची रूम सध्या अशी आहे, अशी. इथे आम्ही झुंबरं लावणार आहोत.
ह्याच्यात वाकडं झालं ना.
अशा परिस्थितीत आम्ही सध्या राहतोय आणि शूट करतोय.
असं आहे. आता तयार होते.
Thirty one guys, guys, hello guys,
guys guys गेले. ए नाही, आज धरूच शकत नाही. फोन आलाय मला.
चालू आहे.
अगं बाई,
नाईन थर्टी वन झाले. टॉयलेटचा दरवाजा बंद नका.
हा ते तर आपल्याला महान सवयी देतात. महान.
नऊ वाजून एकतीस मिनिटं झालेली आहेत.
पण माझा दहाचा कॉल टाइम आहे, दहा, आणि मी लवकर आले आहे आणि मी
आणि हे बघा आमच्या इकडे हे कॅरेक्टर जे काय डोक्यावर
चहा पिऊन आता माझे, अगं तिला
आंबाडा बांधून
थांब मी उघड.
सोड, अगं तिला सोड ना.
अगं तिला सोड. लॉक का केलंय?
अगं
दोघी वर लागेल.
हे असं आहे तर काहीच हे बघितलं.
गर्दी बघताय ना तुम्ही किती आहे आमच्या घरात.
प्रतीक आलाय बोलवायला.
कोणाला हवंय?
प्रतीक मला पाच मिनिटं फक्त चेंज करायचं आहे, पण ताई रेडी नाही आहे, त्याचं काय करूया?
ओके. ठीक आहे.
ताई बरोबरच आहे का सीन?
आहेत ना.
ताई आहे ना
आहे, आत्ता नाहीये.
पहिला सीन.
पहिल्या सीनमध्ये? ताई आहे का? आहे ना?
ए प्रतीक, मी आहे पहिल्या सीन मध्ये.
आहे आहे.
हो ताई, तुझा आउट टाइम आहे.
असंच असतं.
दोनच सीन. आहात आहात.
ईशा रीमा आलात का?
चला चला आता आपण
अँड I am ready.
आता मी रेडी झाले आहे. माझी साडीच आली नाही अजून आणि माझ्या वाचून सीन अडलाय असं हिचं म्हणणं आहे. असं काही नाही आहे. मी खूप वेळेत येऊन मी खूप वेळेत रेडी आहे.
नऊ पन्नास. तू नऊ दहाला म्हणाली होतीस की पंधरा मिनिटं.
आणि नऊ पण मी रेडीच आहे. आणि ही रेडी होऊन इथे काहीतरी फालतू टाइमपास करत बसले मोबाईलवर. त्यालाही काही अर्थच नाही आहे.
चला, मला महत्वाची कामं आहेत.
कसली
मी माझ्या डिअर फॅन्सला रिप्लाय करते ऑन युट्यूब.
ते मी असे न्यू करते, असा वेळ काढत नाही मी. आला आला मेसेज की रिप्लाय, त्यांना वाटत ही घेऊ.
ही माझ्या मेसेजची वाट बघत होती का?
आणि लिटरली व्हॉट्सॲपमध्ये पण माझं असं असतं ना, दुसरा टाईप करतोय तोपर्यंत मला पहिलाच मेसेज गेलेला असतो, तर त्याचा तो टाईपचा स्पीड चुकतो की अरे अच्छा हे आहे का, मग आपण वेगळा टाईप करायला पाहिजे.
अच्छा आहे का आहे का? ए प्रतीक, ताईचा चेंज नाही आलाय.
तर असं आहे, माझ्यामुळे काही उशीर होत नाहीये, उगाच माझं नाव खराब करतात.
हे हिचं गिल्ट बोलतंय, बाकी काही नाही, बाकी काही नाही. आज ताईला भरपूर बोलायचं आहे, खूप बोलायचं आहे सीन मध्ये.
बाय, भेटत हो,
हा तुझे एक्सप्रेशन टिपायचे होते मला तुझ्या.
बाय, अभ्यास करूया आता.
बाय.
बाय. हो हो, बारापर्यंत
शूटिंग आहे हा. सतरा अठरा एकोणीस वीस मी एकवीसला शूटला आहे.
नाही, मग सतराला पंधरा
एकवीसला कसं शूट करणार आपण?
मेल्यानं माझ्याशिवाय नाही करायचं शेवटचा दिवस
एकवीसला कसं शूट
पंधरा पंधराला संपेल बॅच मला.
माझ्याशिवाय.
एकवीसला कसं शूट करणार आपण? टेलिकास्ट करणार एकवीसला शूट नाही येणार एकवीसला.
हां, माझ्याशिवाय नका करू काय शेवटचा दिवस, माझ्याशिवाय नका करू.
सोळाला
कसं असं?
अरे चार दिवस नाही आहे, सतरा अठरा एकोणीस.
रौनक मदत कर सुद्धा तू त्या तिकडेच माहिती आहे आम्हाला, पण रीमासाठी.
अगं पण सतरापर्यंत नाहीच होणार शूट, दहा ते पंधरा.
नाही.
Rolling.
Rolling, action.
परत मित्र म्हणते, रीमा, रीमा ऐक ना. रीमा म्हणते, काय झालं? आता मला खरं खरं सांगायचं सगळं. शेखर तिला म्हणतो, रीमा घाबरायचं. मित्र म्हणते, रीमा काय आलं?
येतच नाही जळलं वाक्य माझं अजून. रीमा, अगं नेत्राच तुझी नाही.
नेत्र सावध राहील.
तुमचे क्वेश्चन काय करणार ते कन्फ्युजन येतं.
नेत्र
मला असं व्हायला लागलं थोडं.
गॉड होत ना. शेवटचं झालं.
मी झालं की
Ready, silent.
तिचं शेवटचं झालं बाबा.
Roll.
मी थोडी मागे राहते, तुम्ही पुढे जा.
नेत्रा,
रीमा, नेत्रा तुझी सावध नाहीये. आत्याजी, मला सगळं माहिती आहे.
आत्याची मला सगळं माहिती आहे.
तुम्ही सगळे खोटं बोलता.
तुम्ही सगळे खोटं बोलताय.
चला चला, ए बोलेल ती, बोलेल आता, सांगितलंय ना एकदा.
सगळे खोटं बोलताय.
माझा विश्वास
माझा विश्वास नाही.
मला कोणाच ऐकायचं नाही.
मला कोणाचंच ऐकायचं नाही.
सांगेल.
माझं
असू नको.
रोलिंग.
Yes.
And
माझं पॅकअप झालं आहे आता. आता जेवणही झालं आहे. जेवण खरं तर मगाशीच झालं होतं, थोडंसं भरीत राहिलं होतं ते खाल्लं. आणि गडबडीमध्ये तुम्हाला जेवणाचा व्हिडिओ करायचा राहूनच गेला, त्यामुळे it's okay. तर आता पॅकअप झालं आहे. आता हे सगळं मेकअप बिकअप सगळा प्रकार काढणार, थोडासा ड्रेस चेंज करणार आणि पुढच्या कार्यक्रमाला जाणार. पण अजून थोडा वेळ आहे. I think चहा घेऊनच जाईल.
मस्त होणार, तू काही स्ट्रेस नको घेऊ आता.
व्हिडिओ शूट करता करता मी फोटो काढलाय. आता ही अमृता आली.
हाय.
एक एक ॲडिशन झाले आमच्यात.
उत्तमच होणार.
आणि ही अशी सतत फोनवरच बोलायचं.
तुला ते बेसिक येतच बेसिक.
नवीन लग्न झालंय ना तिचं.
आला आता वर्ष होत आलं, कसलं काय नवीन लग्न.
नाही, आता ह्या वीक मध्ये होणार म्हणाले ना, पण मग आता काय ते म्हणालच डिस्टर्ब.
आता आम्ही ताक प्यायलो, ताक पिऊन झालंय आणि आता टाइमपास. हिला तयार व्हायला सांगितलंय.
काय माहित आता त्यांना काहीच, म्हणजे आम्ही त्याच्यानंतर काहीच विचारलं नाही.
आम्हाला एक सय्या नावावरचा एक व्हिडिओ करायचा आहे, तो रील टाईप, पण तो मला वाटत नाही होईल,
आम्ही फक्त ओके असं मेसेज केलं तिला.
पूर्ण नाही होणार, चालू करू आपण.
कारण आम्ही एवढे मुळातच एवढे हसतो, त्याच्यात ते सय्या सय्या म्हणणं म्हणजे जरा कठीणच आहे. पण let see. तर ही एक मध्येच आली बया आमची, त्याच्यामुळे हा व्हिडिओ केलाय.
अजून येणार आहेत.
आहे ना सीन आहे जवळ.
कशी दिसणार आहे मी? तर आता मी रेडी झाले आहे आणि मी चालले आता एका कार्यक्रमाला. तो कुठला कार्यक्रम आहे ते आता कळेलच तुम्हाला. तर या सगळ्यांना जळवून लवकर करून <laughs> मी निघाले. सो भेटूया आपण तिकडे.
सगळ्यांसाठी आपल्या ओपन केलं. Spiritual teacher, spiritual father, spiritual mother सगळ्यांना मी आभारी. ते सोल्ससुद्धा रिलीज होतील त्या त्या सगळ्या प्रोसेसमध्ये असं मला वाटतं. Coming back to meditation. तर आता कार्यक्रम झालाय, त्याच्यानंतर मी घरून आणलेला डबा खाते. म्हणजे तिथे खायला काही नव्हतं असं नाही आहे, चहा प्यायली आहे मी तिकडे, पण तरीसुद्धा माझा डबा मला खायचा आहे. आज मी मुगाचे डोसे आणलेत, मूग आणि उडदाच्या डाळीचे. अशा रीतीने आजचा दिवस संपलाय. दहा वाजलेत. मजा आली मला, छान गेला दिवस. सेकंड हाफ मेडिटेशनचा छान गेला. मला असं वाटतं की आपण रोजच्या धावपळीत इतकं दमत असतो मेंटली, फिजिकली, त्यात मनाला कुठेतरी शांत करण्यासाठी अशा टाईप्सच्या मेडिटेशनची गरज आहे, जे आपण घरच्या घरी करू शकतो. मन शांत व्हायला पटकन नाही होत, त्याला वेळ जातो, पण प्रॅक्टिस प्रॅक्टिस केली की डेफिनेटली आपल्याला येतं. येताना जवळपास दीड तास ट्रॅफिक होतं मला आणि कंटाळा आला, असं वाटलं की बास आता लवकर हा दिवस संपायला हवा. पण ओव्हरऑल मजा आली. मी एन्जॉय केलं, काम झालं, कामाव्यतिरिक्त अनेक लोक भेटले, थोडे विचार एक्सचेंज झाले, नवीन काही काही गोष्टी कळल्या, खूप मजा आली. तर असाच परत एखादा दिवस असेल तर तो नक्की शेअर करेन तुमच्याबरोबर. भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.